नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, कारण स्वानंदी आणि समर यांची पूजा झालेली आहे. त्यांच्या रूममध्ये खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे, म्हणजेच त्यांची लग्नानंतरची पहिली रात्र आहे. फुलांचं, गुलाबाच्या फुलांचं डेकोरेशन आहे, पाकळ्या लावलेल्या आहेत, कॅन्डल लावले आहेत, लाइटिंग लावले, खूप छान असं सगळं केलेलं आहे. परंतु आपल्याला माहितीच आहे की समरचं काय आहे म्हणणं. समरला ह्या गोष्टी अजिबात पटत नाहीत. समरची चिडचिड होत आहे. समरचं असं म्हणणं आहे की कशासाठी हे सगळं आणि का केलेलं आहे. म्हणून समरने काय केले, गादीवरती गुलाबाच्या पाकळ्या पसरलेल्या असतात, त्याच्यावरची जी चादर आहे ती ओढलेली आहे आणि त्या क्षणी त्या गुलाबाच्या पाकळ्या स्वानंदीच्या अंगावरती पडलेल्या आहेत. स्वानंदी पाहतच राहते आणि समर ती चादर घेऊन आता तो सोफ्यावरती झोपायला चाललेला असतो. तेव्हा स्वानंदी म्हणत असते, अहो तुम्ही तिकडे कशाला जाताय, तुम्हाला कळतंय का तिकडे जाऊन काय होईल? तेव्हा मात्र समर म्हणत असतो, काय होईल म्हणजे मी सोफ्यावर झोपणार आहे माहिती आहे ना. तेव्हा स्वानंदी म्हणत असते, अहो तुम्ही सोफ्यावर कसं झोपणार, मावचाल का तुम्ही त्या सोफ्यावरती? तेव्हा समर मात्र तिला म्हणत असतो, म्हणजे काय म्हणायचंय काय, मावचाल का म्हणजे मी त्या सोफ्यावरती मावू शकतो आणि मी त्याच्यावरती झोपू शकतो. तेव्हा स्वानंदी म्हणते, अहो कशाला ॲडजस्टमेंट करताय? तेव्हा मात्र समर चिडलेला असतो. तो म्हणतो, ॲडजस्टमेंट ॲडजस्टमेंट काय असते माहितीये का? तुमच्याशी लग्न करून ना ॲडजस्टमेंट केली आहे, एवढा सगळा गोंधळ तुमच्या आईने लग्नामध्ये घातला, एवढा सगळा बांगड्यांचा राडा झाला, हे सगळं झालं, असं म्हणत स्वानंदीला तो ऐकवायला सुरुवात करतो. स्वानंदीचं साधं सोपं म्हणणं असतं, कारण समरला त्रास होईल, कशाला उगीच ॲडजस्टमेंट करायची गरज आहे, मी तिथे सोफ्यावरती शांतपणे झोपू शकेल, असं स्वानंदी समरला समजावून सांगत असते. पण समर मात्र भांडायला सुरुवात करतो, कारण स्वानंदी आणि समर यांचं नातं हे भांडणाने सुरू झाले, त्यांची ओळख भांडणाने झालेली आहे. आणि त्याचबरोबर मल्लिकाने आता कुठंतरी त्यांचं नातं चांगलं व्हायला लागलेलं होतं, त्याच वेळेस मल्लिकाने जे काही लग्नात कांड केलेले आहेत, तो बांगड्यांचा काही गोंधळ घातलेला आहे, त्यामुळं समर आणि स्वानंदी यांच्या नात्यामध्ये जी फूट पडलेली आहे ती आपल्याला माहितीच आहे. आणि मग स्वानंदीला तो ऐकून दाखवतो, तुमच्या आईने त्या बांगड्यांचा एवढा राडा केला तरीही मी तुमच्यासोबत लग्न केले, एवढी मोठी ॲडजस्टमेंट केली, अजून काय ॲडजस्टमेंट करायची बाकी आहे ते सांगा मला, म्हणजे कळेल तुम्हाला, असं म्हणत समर स्वानंदीवरती ओरडायला सुरुवात करतो. आणि त्याचबरोबर इकडे या सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र स्वानंदीलाही ते आठवतं, म्हणजे त्या बांगड्या बदललेल्या असतात, एवढा सगळा गोंधळ, तो माणूस तिथं आलेला असतो, सगळ्यांच्या समोर हे सगळं चाललेलं असतं. आणि त्याचबरोबर इथे मात्र ज्या गोष्टी घडत आहेत त्यामुळं स्वानंदीला खूप वाईट वाटतं. स्वानंदी म्हणते, अहो, मी तुम्हाला चांगल्यासारखं सांगत आहे. त्याच्यावरती समरचं मात्र असं म्हणणं असतं की बास झालं, चाललो मी बाहेर झोपायला. आणि त्याच वेळी इकडे स्वानंदी म्हणते, नाही हा, बाहेर अजिबात जायचं नाहीये.
तुम्हाला माहिती आहे ना, या रूमच्या आतमध्ये असलेलं नातं आणि या रूमच्या बाहेर असलेलं आपलं नातं यामध्ये फरक आहे, ते वेगळं आहे. त्यामुळं तुम्ही बाहेर झोपायला जायचं नाही. तेव्हा समर शांत होतो आणि मग पुन्हा म्हणू लागतो की एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या अधिराच्या सुखासाठी मी हे सगळं केलेलं आहे. जोपर्यंत अधिरा तिकडं खुश आहे तोपर्यंत आपण इकडे खुश, अन्यथा तुम्हाला माहिती आहे की काय होऊ शकतं. आता मात्र स्वानंदी म्हणते की हो. आणि स्वानंदीला हे आठवत असतं, त्यांचं जे लग्न झालेलं असतं तेच अधिरा आणि त्याचबरोबर रोहन यांच्यासाठी झालेलं आहे. अधिरा आणि रोहन या दोघांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे आणि त्या दोघांनीही एकमेकांना तेवढा जीव लावलेला आहे, त्यामुळे हे सगळं झालेलं असतं. कारण रोहनची अशी अट असते की माझ्या ताईचं जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही आणि म्हणूनच हा लग्नाचा निर्णय यांनी घेतलेला असतो. आता स्वानंदीने सुद्धा ही गोष्ट ॲक्सेप्ट केलेली आहे आणि मग स्वानंदी समरला समजवत असते आणि समरचं हे बोलणं ऐकलेलं पाहून स्वानंदी म्हणते की बरोबर आहे. आणि समर मात्र स्पष्टपणे तिला म्हणत असतो की तुम्हाला वाटत असेल पण मी जी गोष्ट आहे ती तुम्हाला स्पष्टपणे सांगितली, नाहीतर ह्या नात्यामध्ये मला अजिबात इंटरेस्ट नाही आहे, हा एक साधा व्यवहार घडलेला आहे. आता स्वानंदी आणि समरचं नातं हे कसं प्रेमामध्ये रूपांतरित होणार हे आपल्याला पुढे पाहायला मिळेल. Thank you.